प्रभाकरराव पाटील. मी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष आहे.
हो.
तुळजापूर प्रतिनिधी उपाधीक्षक भूमि अभिलेख कार्यालय तुळजापूर हे सध्या विविध विषयांवर चर्चित असून या संदर्भात यांनी सदर कार्यालयाचा कारभार चव्हाट्यावर आणल्यानंतर तसेच या प्रकरणी अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख धाराशिव यांना सदर प्रकरणात उचित नियमानुसार कारवाई
मी भूमिलेख अभिलेखचा असा विषय उचललेला आहे की मुख्यालय त्यांनी कुठलेही अधिकारी राहत नाही. मुख्यालय राहणे म्हणजे शनिवार रविवार ते अधिकारी कुठेच नसतात आणि हे दररोज अधिकारी आमच्या तुळजापूर तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील काही गावातून येऊन जाऊन करतात. काहीतरी अधिकारी पुण्यावरून, लातूरवरून किंवा धाराशिव ह्या गावावर येऊन जाऊन करतात. आणि शासनाचा असा नियम आहे की मुख्यालय राहणे.
हो.
करण्यासंदर्भात चौकशी आदेश दिले होते.
यांनी मुख्यालय राहत नसल्यामुळे काय होतंय की ह्यांना यायला 12 आणि 1 वाजता ऑफिसला यायला,
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे
हो.
ऑफिस उघडतं 9:45ला ऑफिस उघडतं
जिल्हाध्यक्ष गणेश
हो.
आणि ह्यांनी ते 12 आणि 1 वाजता येतात.
पाटील यांनी मुख्यालयात राहत नाहीत तर घरभाडे अधिकारी कशाचे घेतात असा
आणि त्यांचं एक गोष्ट आहे की दौरा रहित आता आमचा दौरा
हो.
प्रश्न निर्माण केला होता.
दौऱ्याचा आज मोजणीचं काम आहे.
या
हो.
दौऱ्याच्या नावाखाली त्यांनी वैयक्तिक आपल्या घरची कामं किंवा काही कामं करत बसलेले असतात.
संदर्भात गणेश पाटील यांनी जिल्हा अधीक्षक यांना निवेदनाद्वारे सदर चौकशीची मागणी करण्यात आली होती.
त्यामुळे ऑफिसला आम्ही अधिकारी विचारलं तर ऑफिसला कुठे आहे, तर ऑफिसला अधिकारी कुठलाही नसतो.
या संदर्भात त्यांनी 16 डिसेंबरला आंदोलनाचा
सर्वात
हां.
इशाराही देण्यात आला होता.
महत्त्वाचा मुद्दा की अधिकारी ऑफिसला कुठलाच नसतो.
अखेर सदर निवेदनाची दखल घेऊन जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख धाराशिव यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश
आणि आम्ही विचारलं आणि तिथं कुठलाही अधिकारी खुर्चीवर नसतो. एखादा अधिकारी बसला असतो किंवा शिपाई, त्याशिवाय
हो.
दिले असून या प्रकरणी संबंधित 3 अधिकाऱ्यांचं एक पथक तयार करण्यात आलं होतं.
ऑफिसला कोणी नसतं. आणि मोठ्या प्रमाणात तुळजापुरात लोक तोच करण्यासाठी किंवा विविध त्यांच्या कामासाठी, मोजणीच्या कामासाठी त्या ऑफिसला येतात.
सदर पथकाने दिनांक 5 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास तुळजापूर येथील कार्यालयात अचानक
मला सांगा, लोकांची किती किती दिवस मोजणी होऊ शकत नाही?
अहो, तात्काळ फीस भरून सुद्धा एक एक वर्ष माझ्याकडे त्याच्या नोंदी आहेत.
तक्रारीच्या अनुषंगाने वस्तुस्थिती पाहणी केली. प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर वस्तुस्थिती अहवाल वरिष्ठांकडे सादर केला आहे.
तात्कालीन फीस भरून सुद्धा एक एक वर्ष त्यांनी मोजणी केली आहे. एक एक दोन दोन वर्ष मोजणी केली नाही.
तसेच जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख धाराशिव यांनी तुळजापूर येथील कार्यालयास भेट दिली.
माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुरावे त्या दिवशी 16 तारखेला आंदोलना दिवशी मी सगळ्या पत्रकार बांधवांना दाखवणार आहे.
हो.
आणि त्या ऑफिसला एक गोष्ट अशी आहे
जिल्हाध्यक्ष गणेश पाटील
हां.
की ज्यानं चिरीमिरी देतो त्याचेच काम लवकर होतात,
यांनी तक्रारीच्या अनुषंगाने या प्रकरणी
हां.
ज्यांचे काम होत नाही
मुख्यालयात न राहता लातूर, पुणे, धाराशिव या
असा आपण आरोप कुणावर करता?
अहो, मी अधिकाऱ्यावर करतो.
ठिकाणी राहत असलेल्या अधिकाऱ्यांवर जिल्हा अधीक्षक भूमि अभिलेख धाराशिव काय कारवाई करणार का, त्यांना या प्रकरणी
अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कामच करतात, ह्याची माझ्याकडे पुरावे आहेत की त्यांनी तोच काढण्यासाठी 200-200 300-300 रुपये त्यांचे अधिकारी घेतात, पुरावे आहेत.
हो. हो.
आणि अधिकारी आज त्यांच्या तुम्हाला सांगतो दौऱ्याच्या नावाखाली बारमध्ये बसून दारू पितात.
अभय देणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. नागरिकांना वेठीस धरून
हां.
सगळ्यात मोठी लाजवानी गोष्ट आहे.
मनमानी कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर वरिष्ठ सक्षम अधिकाऱ्यांचा लगाम आहे का?
तिथं शेतकरी आपल्या कामासाठी काम करण्यासाठी तिथं आलेले असतात, पण त्यांचं एकच आहे की कामात टाळाटाळ करणे, जे पैसे देतो त्यांचेच काम होतं बस.
तसेच कार्यालयातील CCTV चिरीपिरी घेण्यासाठी का बंद आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे.
आणि काही पुढाऱ्याचे आणि काही जे पैसे देणारे अधिकारी त्यांचेच काम होतात, बाकी कुणाचेच काम होत नाही.
तर 16 डिसेंबरला जिल्हाध्यक्ष गणेश पाटील हे तुळजापूर येथील उपाधीक्षक भूमि अभिलेख कार्यालय येथील कार्यालयासमोर आपल्या मागण्या मान्य होण्यापर्यंत अनोख्या पद्धतीने अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलन करणार आहेत.
कुठल्याही शेतकरी तुळजापुरातले 90% लोक ह्या ऑफिसला वैतागले, कुठलंच काम होत नाही. आणि ह्या ऑफिसला वालीच नाही. ॲडिशनल चार्ज, ॲडिशनल चार्जाखाली आज हा मोरे साहेब म्हणून जे अधिकारी आहेत ते आज कंप्लीट एक महिन्याने काल तुळजापूरला आले.
विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
आणि किती वेळ होतो तुळजापूरला?
हां.
1 तास ते 2 तास ऑफिसला असतात. त्यात ऑफिसला अधिकारी म्हणजे वालीच कोण नाही. कलेक्टर साहेबाचं पूर्ण पूर्ण ह्या ऑफिसमध्ये दुर्लक्ष आहे. यांचे धाराशिवचे पण कुठले अधिकारी त्यांचे त्यांनी आमचे ॲडिशनल चार्ज आहेत, सोलापूरचा पण चार्ज आहे, धाराशिवचा पण चार्ज, सगळीकडे असे ॲडिशनल चार्ज असल्यामुळे कोण कुणाकडे लक्ष द्यायला हे नाही. आणि तुळजापुरात 90% शेतकऱ्याचे काम ह्या ऑफिसला होतच नाही. वैतागून अक्षरशः गेलेत, सोडून दिलेत प्रकरण काही जणांनी. त्या ऑफिसकडनं कुठलंही काम होत नाही. माझी एवढीच मागणी आहे की यांनी मुख्यालय राहिले राहिले तर सगळे सगळे शेतकऱ्याची कामं होतील, ऑफिसला शिस्त लागेल. आणि माझी एवढीच मागणी आहे की यांच्याकडनं आतापर्यंत यांनी जे भाडेपट्टा जेवढा जो आहे तेवढा वसूल करण्यात, आतापर्यंतचा भाडेपट्टा वसूल करण्यात यावा, यांची पुरावे आम्हाला दाखवण्यात यावे. यांनी खरं राहतात ना भाडे आणि त्यांचे जेवढे करारपत्रक आहेत दरवर्षाचे 11-11 महिन्याचे जे काय करार असतील, काय बॉन्ड असतील, ते सगळे बॉन्ड सहित आम्हाला दाखवण्यात यावे, मीडिया समोर दाखवावं, आम्हाला पण असं दाखवणे. मी माहिती अधिकारी म्हणून पण माहिती मागितली आहे, अपील अर्ज पण केलेला आहे, तरी मला कुठल्याही अधिकारी
मला सांगा, धाराशिवचे जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं आपली काय मागणी आहे?
त्यांना एवढीच मागणी आहे की त्यांनी ह्याच्यात लक्ष घालून एक तर तुळजापूरच्या ऑफिसला तर कोणतरी वाली द्यावा अधिकारी म्हणून, आणि दुसरी गोष्ट मुख्यालय जी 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 अधिकारी राहत नाहीत त्यांनी मुख्यालय राहणार, त्यांची जी मागची वसुली आहे, म्हणजे यांनी जी खोटे बोलून जे भाडं घेतलेलं आहे त्यांचं पूर्ण भाडं वसूल व्याजासहित वसूल करून शासनाच्या अकाउंटवर टाकण्यात यावं, एवढीच माझी मोठी मागणी आहे.